स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला दत्तगुरूचे भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव दत्त जरूर लिहा. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. भवबंधन हे तोडितो, देवाशी नाते जोडितो, भवबंधन हे तोडितो, देवाशी नाते जोडितो. निज रूपाची देई करुणी जाण, निज रूपाची देई करुणी जाण, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. हा मानवता शिकवितो, पीक प्रेमाचे पिकवितो, हा मानवता शिकवितो, पीक प्रेमाचे पिकवितो. हा दयाळू कृपाळू दाता महान, हा दयाळू कृपाळू दाता महान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. अंधश्रद्धेला हटवितो, भेदभावाला मिटवितो, अंधश्रद्धेला हटवितो, भेदभावाला मिटवितो.
हा सकळांना लेखितो सर्व समान, हा सकळांना लेखितो सर्व समान. माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खाण, सुखाची सुखाची आहे खाण. माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. धन्यवाद.